हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दोन वाट्या गव्हाच्या पिठापासून तिखट पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते पाहू आपण. मी हे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेत आहे. जे रेग्युलर वाटी माझी आहे त्या वाटीनंच मी हे माप घेत आहे. हे दोन वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता साधारण आपल्याला ह्यात एक चमचा इतकं बेसन घालून घ्यायचं आहे. आता ह्यात ओवा आणि जिरं ह्याचं थोडंसं अर्ध पोबडा असं वाटण तयार करून घेतलं आहे, जेणेकरून त्याचा खमंग वास आणि खायलाही खूप टेस्टी असं ते बनेल. आणि ह्यात आपल्याला थोडासा धना पावडर घालून घ्यायचा आहे, थोडी तीळ, थोडी हळद, चवीनुसार मीठ आणि चटणी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चटणी घालू शकता, ह्यात कमी जादाही करू शकता. आता हे आपल्याला तेल न वापरता असंच पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पीठ मळायचं नाही आपल्याला, घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण गोळा मळून घेतला आहे. एकदम घट्ट असा गोळा मी मळला आहे. आता ह्याला थोडंसं वरून हात तेलाचा लावायचा आणि अर्ध्या तासासाठी ह्याला चांगल्या प्रकारे मुरून द्यायचं आहे आपल्याला. कमीत कमी एक तास मी हे पीठ मुराय ठेवलं होतं. हे पहा, अशा प्रकारे हे पीठ आपलं मुरून तयार झालं आहे. याचे आता आपण गोळे बनवून घेऊ. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे देखील बनवू शकता किंवा एकच मोठी चपाती बनवून त्याचे टोपण देखील काढू शकता. टोपणासाठी मी हा टिफिनच्या डब्याचं वरचं टोपण घेतलं आहे. तुमच्याकडे जे माप असेल त्या मापाने तुम्ही त्याचे टोपण काढून घ्या. आपल्याला चपाती जास्त मोठी किंवा जाड अशी बनवायची नाही आणि जास्त पातळही बनवायची नाही आपल्याला.
जे आपण ओवा, जिरं, हे तीळ घातलं आहे ते सर्व ह्यात व्यवस्थित असं दिसत आहे. तुम्हाला असं जर बनवायचं नसेल, फक्त छोटे छोटे गोळे जर बनवून केला असा तरी देखील तुमच्या पुऱ्या मस्त अशा बनतील. पण ते दाखवण्यासाठी तुम्हाला हे टोपणाचं देखील दाखवत आहे आणि फक्त गोळे करून देखील तुम्हाला दाखवणार आहे. आता ह्याचे आपण टोपण काढून घेऊ. यात दोनच असे टोपण उठले आहेत. हे पहा, एवढ्या जाडीचं असं बनवलं आहे. याला तेल लावून मुरत ठेवलं होतं, त्यामुळे तेल लावायची गरज आपल्याला पडली नाही. आता आपल्याला ह्याचे गोळे बनवून घेऊन देखील मी तुम्हाला दाखवते. तुम्ही ज्याप्रमाणे बनवणार असाल त्याप्रमाणे त्याचा गोळा घ्या. हे मी तीन गोळे बनवून घेतले आहेत, ते तुम्हाला आता लाटून दाखवते. जर पीठ चिटकत असेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर थोडं पीठ किंवा तेल लावून तुम्ही घेऊ शकता ह्याला. अशा प्रकारे हे पुरी आपले लाटून झाले आहे. त्यापेक्षाही थोडी मोठीच दिसत आहे. तुम्हाला लहान किंवा मोठं बनवायचं आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवा, मी पहिलाच सांगितलं आहे. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आता ह्या पुऱ्या लाटून झाले की आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या संगसंग भाजूनही होतील. मी थोडं पीठ लावत आहे याला.
आता आपलं तेल गरम झालं आहे. हाय फ्लेमवर आपल्याला पहिल्यांदा तेल गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग ह्या पुऱ्या अशा भाजून घ्यायच्या. पुऱ्या सोडले की लगेच याला झाऱ्याने असे दाबून घ्यायचे, जेणेकरून आपल्या पुऱ्या हे व्यवस्थित फुगल्या पाहिजेत. हे पहा, त्याला जरासं दाबलं की ती व्यवस्थित अशी पुरी फुगते आपली. अशा प्रकारे हे आपल्याला पुऱ्या पूर्ण शेकून घ्यायच्या आहेत. एक एक पुरी सोडून शेका किंवा दोन दोन सोडून शेका, पण शेकताना थोडा अडचणी येऊ नये म्हणून मी एक एक तुम्हाला सोडून अशा दाखवत आहे. अशी मस्त अशी आपली पुरी फुगून टम होते. आणि ही ते मुळात गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे तेल ओढू नये म्हणून ह्याला आपण घट्ट पिठात मळून घेतलं होतं, जेणेकरून आपली पुरी जास्त तेल ओढणार नाही. एकदम अशी छान अशा ह्या पुऱ्या आपल्या फुगून तयार होतात आणि खायलाही एकदम टेस्टी अशा पुऱ्या आपल्या बनवून तयार होतात. याला सतत असं दाबत राहायचं म्हणजे ही पुऱ्या आपल्या फुगतात. दाबलं नाही तर पुरी फुगत नाही. अशा प्रकारे आपल्या ह्या पुऱ्या बनून तयार झाल्या आहेत. दिसायला खूप सुंदर आणि चवीला खूप छान अशा ह्या पुऱ्या बनतात. ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या पुऱ्या तुम्ही गरम गरम चहासोबत किंवा चारच्या चहासोबत देखील खाऊ शकता.